Hello, Namaste, welcome to my channel. मी मुक्ता, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आणि आता आज आहे चंपाषष्ठी, त्यामुळे वांग्याचं भरीत करायचं आहे. त्यामुळे मी वांगे बघून घेतले, दोन किडके निघाले ते साईडला ठेवले आणि हे वांगे गॅसवर भाजायला ठेवलेले आहेत. आणि यासाठी आपल्याला कांदे पण नवीच लागतात, म्हणून हे 4 कांदे मी कापलेले आहेत. कारण वांगे जर भाजली तर त्याच्यामध्ये थोडंच निघतं, कारण जास्त काही वांगे निघत नाही. वांगे भाजून स्वच्छ करून घेतलेले आहे, त्यामध्ये बघून घेतलं काही आळे वगैरे नाही ना, तर कांदे आणि थोडीशी पात कापून घेतली आणि लसूण सोलून घेतला. आता मीठ मिरची मिक्सरमधून काढून घेते बारीक आणि कांदा परतायला टाकते, कारण कच्चा कांदा असल्यामुळे त्याला वेळ लागतो परतायला. कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे 2-4 शेंगदाणे टाकलेले आहे आणि मिरचीचं वाटण आणि हळदी, थोडंसं लाल तिखट, मीठ ते सगळं टाकून दिलं. ते चांगलं परतून घेतलं आणि मग त्यामध्ये वांगे जे आपण भाजून ठेवलेले होते ते वांगे टाकले आणि पुन्हा परतून घेतलं चांगलं, मीठ कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण ज्या नैवेद्यासाठी बाजरीचे छोटे छोटे भाकरी बनवते ना, त्या मी करून घेणार आहे आता, कारण गावात चंपाषष्ठीचा नैवेद्य देवाला द्यायचा आहे. गावात ते खूप मोठी यात्रा भरती आमच्या गावामध्ये आणि तिथे सगळेच लोक नैवेद्य देतात, सकाळी देतं कोणी संध्याकाळी देतं आणि तळी पण उचलतात लोक. हे बघा, हे असे छोटे छोटे भाकरी मी बनवून नैवेद्य भरून देवाला दिलेला आहे. आता चंपाषष्ठीचा.